धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेस पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत राजकीय वातावरण तापवलं आहे. उमरगा तालुक्यातील कुन्हाळी आणि कवठा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेसने आपली संघटनात्मक ताकद दाखवून दिली असून हे शक्ती प्रदर्शन जिल्ह्याच्या राजकारणात ऐतिहासिक मानलं जात आहे. भारत शिक्षण संस्थेच्या मार्गदर्शिका, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठं योगदान देणाऱ्या श्रीमती लताताई शिवाजीराव मोरे यांनी उमरगा तालुक्यातील कुन्हाळी जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव महेश देशमुख यांनी कवठा जिल्हा परिषद गटातून जोरदार आणि ऐतिहासिक शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कवठा गटातील नारंगवाडी, नायचाकूर, पेठ सावंगीसह प्रत्येक गावातून ग्रामस्थ, सुशिक्षित तरुण, महिला, पुरुष, शेतकरी, व्यापारी आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने या शक्ती प्रदर्शनात सहभागी झाले होते. तब्बल दीडशेहून अधिक चारचाकी वाहनांचा भव्य ताफा कवठा ते उमरगा असा मार्गक्रमण करत तालुका मुख्यालयात दाखल झाला. या शक्ती प्रदर्शनामुळे संपूर्ण उमरगा लोहारा तालुक्यात गल्लीबोळात चर्चेला उधाण आलं आहे. मतदानापूर्वीच विरोधकांच्या भुवया उंचावल्या असून काँग्रेस पक्षाने निवडणुकीत आक्रमक पवित्रा घेतल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. महेश देशमुख यांनी गेल्या अनेक वर्षांपासून कवठा जिल्हा परिषद गटात सामाजिक बांधिलकी जोपासत विविध सामाजिक उपक्रम राबवले. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यापासून ते स्वखर्चातून महापुरुषांचे भव्य पुतळे उभारण्यापर्यंत त्यांनी केलेल्या कामामुळे परिसरात त्यांचा चांगलाच जनसंपर्क आणि दबदबा निर्माण झालाय. यावेळी भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया मोरे, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष आश्लेष भैया मोरे, युवक काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष गणेश पवार, युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव धीरज सोनवणे, उपनगराध्यक्ष विजय वाघमारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नानाराव भोसले, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष हनुमंत सांगवे, नगरसेवक विशाल काणेकर यांच्यासह अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच कुन्हाळी आणि कवठा जिल्हा परिषद गटातील काँग्रेसचं हे ऐतिहासिक शक्ती प्रदर्शन आगामी निवडणुकीत काय रंग दाखवणार याकडे संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.